कशाचो हाडटो ती हो? लाकडाचो ना? आणि किती दिवस झालो फुगत? चार दिवस ना?
एक दिवस असले चालता, चार दिवस किती.
खेळ बसला.
शी, चिडचिडो ह्यो एक नंबरचो.
बघून घे आणि मित्रांक सांग गावाक मी कलमा बांधले.
ए टॉमी. नमस्कार मित्रांनो, एक प्रवास जीवनाचा या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललो आहे बागामध्ये <clears throat> काजूची कलमं बांधायला आणि ती कशा प्रकारे बांधतात मी ती तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आज आपण जाऊया बागामध्ये काजूची कलमं बांधायला. चला तर मग. आणि हा चाललाय बागात. हा आहे जामी आमचा. मामी साहेब कुठे राहिली आमची? चला तर तुम्हाला आज दाखवतोय बाग आमचं कसं आहे ते आणि काजूची कलमं कशी बांधतात ती. चला तर मग, चला तर मग
फुकान फुटान पडतो मस्त कसा.
चढा.
होय.
देवा, धावता गो माका बघला धावता बघला बघला तुम्ही पुढे तुझ्या पुढे बोलले.
आंबो भेटा. हा धावता म्हणजे काय अंगावतो?
पुढे पुढे
अरे पिल्लू कुठून जायचा?
हडच नाही वाटेवर सूर
मला कुठे माहितीये?
क्लीन वाटा दिसता तिथून जायचं असतं. म्हणजे मेळ्यावर धरता काय?
धर ना मी होते ये होते ना आपण पुढे जा बघला ना ती याच
तर
खूप सारं पाणी आहे तर.
अर्ध अर्ध आपले होती टाकीत टाकू.
मिरसांग झाडांची मिरसांग पण काय नाही ते इथं झालं मिरसांग मिरसांग
अगं बाई बाई, नारळ पडला, नारळ.
माणूस बघू किती लागतो.
खडे टाकू, खडे टाकू.
आता ह्या ह्या का सांगलं ना होते का होते का मग हे होते.
मी मामी सोबत चल.
चल.
माझं नको नको तुझं बाळा
खय कोवळे फांदे
ह्याका सांगले ह्याच खूप राहणार
मम्मी,
हां
लहान
आमच्या मामाच्या इथे जायचंय.
ह्याका म्हणा ह्याका म्हणा.
हा हे भुसा कशाचो वाटतो ती हो? लाकडाचो ना? आणि किती दिवस झालो फुगत? चार दिवस ना?
एक दिवस घातलं चालतं. चार दिवस किती आता चार दिवस ठेवलं आम्ही. एक दिवस घातलं आणि बा चार दिवस ठेवलं का बरं जातं.
पाणीच दिसता होत.
मरे
तो खाली तो कानकाठी.
दुसऱ्या मामाचा.
त्याच्यात मामा येलो का त्याच्या मामाच्या ह्याच्यात जायचं, ह्या मामाच्या ह्याच्यात जायचं. कोण काय देतात
मामा माहिती रागीट माहिती मा.
पण तिथे
काय देतात खा.
येता काय आपण?
येतली
कोळी नाही आती
माया कोवळी ती माका नाही आता कोवळे अजून
को स्वतःहून येऊ होईना चालते का परतली काय? अणु आलो
पाणी कोण आणताला?
सगळा देतो तुका आता आयता थांब पाणी देतो. तर
नाही बघ चला गेला काय घालतील बघा ठेवचे नाही
खंयच्यान कापू येता?
आता घ्या तुरी दिया बघ
पाणी पाहिजे मम्मी.
असे काय फाडलं?
थांब रे दोन दोन मिनिटं
वाटतं बरी नाही दिसते पिशी. हे म्हणता ये त्यात कोण घाल कोण घाल काय ते पिशी एक तरी
वरसून घाल.
पाठी घे पाठी घे त्यात पाठी घे. पुरे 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 हो पाठी घे. तूच घे पाठी. थोडे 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 थोडे. पिशी घे पिशी घे.
आमचं कधी येणार?
कोण आजी येणार खूप वेळ.
आजी.
कशाला?
पाणी पाहिजे मम्मी.
मामीने आणलं ते का?
कुठे आणखी?
तू येऊ का नाही? तर तुका ताण लागाक लागली.
अल्बम घाल अल्बम घाल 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 घाल.
कापू
करून
दहा मिनिटात येतो आपण.
लहान होता.
शेती नाही बाग बोलता त्याला.
इथे पण किडे लागले आता.
तू कशा गेलं?
जागा ते गॅरंटी करून
सगळीकडे किडे किडे किडे.
चल एक झाला फायनली. शी मच्छर चावता.
मच्छर
शी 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 मच्छरीन काढल्यान फोडून
कशी होती
खाली वाकाय का.
येतली खालते वाका येतं इथं.
नाही खायचं लागतंय.
खेळ बसला.
शी चिडचिड आहे एक नंबरचं.
मच्छर चावते मच्छर. अजून लागा नाही. अडा थापू कसं कपडा
बसला ना.
खालचं बघा, खालचं लागा नाही.
चावक लागले आज.
असं पुसलं ना का मग बरोबर असतं. असं धरलं तरी होतं पाणी समजलं. बरोबर घ्या आता.
चार दिवस कुसळले बघा, चार दिवस झाले नाही हो.
जास्त झालं.
जरा बांध.
बांध बांध. खालसून हळसून हळसून आता ना खालसून म्हणलं खालसून बांध. बघून घे आणि ते मित्रांक सांग गावात मी कलमा बांधले कसली सांग गुट्टी कलम हा ना
गुट्टी कलम बोलते ते का?
काय माहिती.
गुट्टी कलम.
आमचे सर हिंदी आहे, मराठी नाही आहे.
मग हे त्याला हिंद हिंदीमध्ये काय ते बोलतात, त्याला बघायचं आपण काय ट्रान्सलेशन करून आणि याला सांगायचं गुट्टी कलम म्हणून. हे गुट्टी कलम आणि दोरी का बघ.
काय गो <laughs> मच्छर.
आता काढ मग का बसून दोर काप का बसून.
म्हणून बोलते एका जागेवर बस जा.
तिचं
हा
मच्छरच चावते उगा दिले. मग हे आणू येते मामाच्या ह्याच्यात थंय ह्या पण नाही. अगरबत्ती एकच होती, ती लायलंय मी त्या दिवशी.
सांग आला सांगा काय नाही नाही बांधतो बांधतो
बघताय मग ते सुके असतं ते.
मामा आमचा आता
गुट्टी कलम बांधतोय बोल.
उते गरम बांधतोय आणि आता आमची मम्मी शेकोटीसाठी चुलते असे काढून काढून तयार करते.
जवळ जा,
आता आता काय कुठं लागलो मग या होतं खय काना दोन्ही गेली.
लाल बनवलं नाही आता. आता तू या का पॉक पॉक त्याचं म्हणे तुला.
जवळ बस ना. येणार मच्छर चावते.
मम्मी मच्छर आहे अंगावर.
कुठे कुठे अंगावर आहे? झाले आता हे बघ, दुपटी घातली की जाणार ते.
बसायला काहीतरी दे.
दे इथे.
मामीचे कॅश विकले म्हातारी झाली. दुसरी दुसरी बघ, दुसरी मामी आडी.
काय पण.
हा हो ना, दुसरी आडी मामी. मात्र म्हातारी झाली मामी, काय कामाची नाही मामी.
काय होत ते बोलत ओले आत ते. हय बरे चुके. कोण ते मी हडेचले बघले. मी बघत नाही रे. मी म्हटलं हे.
तर तुम्ही म्हणत असाल की शेकोटीमध्ये काजूचे बोंडू का टाकते, तर काजूचे बोंडू टाकल्यामुळे मच्छर पळून जाते त्याच्या वासाने. आणि गावामध्ये आमच्या इकडे काजूचे सुके बोंडू असतात, ते नंतर घरी पिशवीमध्ये असे भरून ठेवतात आणि जेव्हा पावसाळ्यामध्ये मच्छर चावते तेव्हा त्यांचा वापर केला जातो धुरीसाठी. आणि आपली सगळी कलमं बांधून झालेली आहेत आणि आता आम्ही घरी चाललो आहोत.
एकाच एका दोन बांधल्या.
आणि ही कलमं मिरगाच्या नंतर लावली जातात, पाऊस पडल्यानंतर, तोपर्यंत त्यांना मुळं पकडली जातात. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.